बरं, हो हो.
शांताराम, मी काय म्हणतो, देवदासले फोन लावला का? राग गेल ना म्हणतं त्याले, त्याला माहीत पडलं का नाही? त्याले लय राग येते बरं त्याले, म्हणून म्हटलं फोन लाव, बोला त्याला जेवण करायला. अ बापा, ध्यानच भुलवते रे बाबा. बरं झालं का? अरे म्या मोबाईल नाही आणला, पण म्या मोबाईल नाही आणला. एक काम कर सरपंच, लाव त्याला फोन, ये म्हणा जेवण करायला. बरं बरं, लावतो त्याला फोन. हा, थांब थांब 2 मिनिटं.
आवाज आम्हाला एवढं समजते बा. अब किती पण म्हटलं, किती पण गडबड असो ना, किती पण घाई गडबड असो ना, ते नाही ना, पण तुमचं काम होतं म्हटलं फोन घेऊन लावायचं. देवदास भाऊ कुठं हा तुम्ही येता का जेवण करायले? हा म्हटलं एवढा जणाला तुम्ही ना बोलवलं, लायना पाटीलले, त्या मनोजाले बोलवलं असेल नाही का, अरे डानी बुडाले, त्या झाबरेले, एवढा जणाला तो बोलवलं, मला फोन लावायला काय झालं म्हटलं.
ना बरोबर आहे तुझं, पण कसं ते घाई गडबडीत लगा ते विसरलो लगा. जाऊ तिकडे. आता कसं ते राग गिग नाही पाहिजे म्हटलं माणसाच्या मनात नाही. ये म्हटलं, ये जेवण करायला ये, जाऊ तिकडे, काही नसते होत.
तसं नाही ना, काही होत नसते, काही नसते, तसं नसते ना लगा, तू समजत कोण नाही लगा. हा अबे तुमचं काम होतं ना पण फोन घेऊन लावायचं. आता मी जेवलो बाबा, पोटभर जेवलो, अरे पोटभर जेवलो, पण हा बा तिकडे असं जेवण घेऊन करायला येत नाही आपण. आता वाटलं तिकडे चटणी भाकर खाईल मी, पण असं असं येत नाही बाबा आपण. हा तू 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 इकडे पाहते खेकडे पाय, आणि तू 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 तिकडे पाहते, आणि ते मला काय सांगू नको. जेवलो मी, जेवलो.
शिल्लक काय ते उद्या असलं का तुला किती जण चांगले म्हणतात, तू लगा असं आला का एवढ्या गोष्टीसाठी हे करू राहिला. हटलं का? ये ना, ये जाऊ तिकडे, राग नको देऊ, ये ये.
ठेव ठेव फोन, ठेव फोन, ठेव फोन, ठेव फोन, ठेव तू फोन, ठेव फोन, ठेव. मामानं जसं सांगितलं का नाही तसंच करतो मी आता. हा नाही का, ऍक्टिंग जराशी चांगली करायला लागेल नाही का, लय जण आहे बाबा. बाबा काय रे बाबा, काय झालं? हरपलो मी, हरपलो मी, हरपलो.
कुठं हरपलं हे? का रे बाबू, काय झालं रे, कुठं हरपला तू?
काय सांगा म्हटलं तुम्हाला, भले भूक लागली, माझा भाऊ हरपला. नाही नाही, मी हरपलो. काहीच तालमेल नाही बसला तू या, काय बरोबर सांग ना, डिटेल मध्ये सांग ना मला, काय झालं, काय कुठं काय झालं सांग मला पहिले. मी कानी माझ्या भावासोबत आलतो, जंगलात जंगलात हिंडत जा मी. मा भावाले आले लगे, मा भाऊ गेला तिकडे, मी इकडे असा हिंडत हिंडत गेलो, मी जंगलात हरपलो. आता इकडे आलो बा मी. आता मला भूक लागली म्हणलं अरमान, मला काही खायला देता का?
बाबा आम्हाला नको मॅड समजू तू, माहीत आहे मला काही ना काही तर स्टोरी बनवली, काय सांगू नको आम्हाला, राहू दे म्हटलं, आम्हाला कमी पडता म्हटलं खेकडे, राहू दे म्हटलं, जा होय.
मला काय खोटं वाटते का? अबा मला भूक लागली म्हणलं काही करा, अबा काहीच नाही ना, मला रसा रसाच द्या. पण अबा मला भूक लागली म्हणलं अरमान. शांताना भाऊ काय मेळ्या म्हटलं याचा, काय हरपलो म्हणते, काय मेळा काही मेळा की तसा
मला तसं वाटते ते मॅडच दिसू राहिलं मला. बाबू, हा तू कोणा गावाचा आहे रे?
मी काय, हा मी परभणी जिल्ह्यातून आलो म्हटलं, परभणी.
मा भाऊन मी आलतो, मा भावाला सगळं माहित आहे. मा भाऊ आधी काम करते ना ढाब्यावर. मी आलो त्यासोबत, एक महिना राहिले, मला काहीच माहित नाही. मग ते म्हणे चाल म्हणे आपण तुला जंगलात हिंडवतो म्हणते. जंगलात जंगलात गेलो आम्ही, मस्त मोर गिरं होते. मग काय करा आता, ते लगे आले आणि मी इकडे गेलो मग हिंडत हिंडत.
स्टोरी सांगू राहिलं का हे काय फेकू राहिलं का काय? अरे बाबा तू काय, तू कुठून ये ना, आम्हाला काय करावं लागते? आ जा होय जा होय, तो भाऊ म्हटलं अतीच असेल कुठतरी, जाय त्याला पाय.
त्याला बी वेळ झालो म्हटलं, पाहू पाहू ले कल्ला केला ब्या. तरी आबा बा भाऊ दिसून राहिला म्हटलं. आबा तुला जाऊ राहिलो, मला भूक लागली, मला असं चक्रा येऊ राहिला चक्रा. देता का बाई खायला देता जरासं? भाऊ जाऊ दे तिकडे, एखादी प्लेट द्या म्हटलं, जेवण घेऊन करते ते. जाऊ दे तिकडे, जेव द्या जेव द्या.
जेवत्या काय म्हणतो बे, हे असे लुच्चे लेकरं ना, हे म्याळ समजतं आपल्याला. मग काय जा तिकडे. काय पाहिजे जेवण पाहिजे का, भूक लागली तुले?
मला काय वाटते मी खोटं बोलू राहिलो. अरे बाबा मी खोटं नाही बोलत ना, मी खोटं बोलतच ना. अबा माया म्हटलं गोष्टीचा म्हटलं तुम्ही विश्वास ठेवा म्हटलं, मी खोटं बोलत नाही ना, खरं खरं आहे ना. द्या जाऊ तिकडे, जाऊ द्या, जाऊ द्या, द्या द्या त्याले एखादी प्लेट द्या म्हटलं, जाऊ तिकडे. माय मी कुठून मला काय म्हणते, जाऊ द्या द्या.
अरे बाबू थांब जरासं, बस तरी बैलगाडीजवळ. थांब तुला एखादी प्लेट आणतो आणि एखादी भाकर आणतो, थांब जरासं का.
बर बर हा. राम्या, अरे दादा तू आला का रे दादा? कुठे गेलता रे तू? आबाजी म्हटलं तुम्ही जे म्हटलं का नाही बरोबर म्हटलं म्हटलं. आबा मा भाऊ होते सापडला बोले. म्हटलं आबा तुमच्या पाया पडतो म्हटलं.
ए, तू काय सांगू राहिला मले, पाया पडाच काम नाही म्हटलं. मला तुझं टेन्शन नाही ना, मला या सगळ्या लोकांचं टेन्शन आहे. हे कोण आहे? अ काय म्हटलं, काय आहे ते, काय आहे ते, काय म्हटलं, कोण आहे तुम्ही? सांगा तुम्हाला, घोर कलियुग, घोर कलियुग आहे म्हटलं. अरे काय करू राहिले तुम्ही? अरे मराचा का तुम्हाला लवकर लवकर मराचा का? झालं काय झालं म्हटलं, काय मराचं नाही बा मला, काय झालं? ते काय करू काय राहिले तुम्ही? अरे बाबा तुम्ही करू काय राहिले? काय काय गंजात काय द्या?
खेकडे खेकडे, हा खाता का, खाता का खेकड्यात म्हणलं खेकडे.
अरे बाबा घोर कलियुग, घोर कलियुग, रामा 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 रामा.
काय रामा रामा हो याच्यात नाही, काय झालं सांगा बरं तुम्ही, काय बरोबर बोला बरं, काय झालं?
अरे अबा मरायचं नसेल ते खेकडे खाऊ नका म्हटलं, आत्ताच्या आत्ता लवकर जा, लवकर जा. तुम्ही काल जाऊ काय झालं, काय झालं का तुम्ही झालं सांगा मला बरोबर सांगा, काय झालं काय, आम्ही काहून जाऊ?
मामा हे म्हटलं या महाबा आबाजीचं ऐका म्हटलं, या आबाजी का नाही जे म्हटलं ते खरं खरं सांगू राहिले. मला काय म्हणे तिकडेच आहे म्हणे का भाऊ. आबा मा भाऊ सापडला मला आता, हे आबाजी म्हटलं बरोबर सांगता.
चाल बे, काही फेकता का काही येईल काय? जा रे जा म्हटलं, म्याळ करू नका म्हटलं.
काय नाव आहे तुमचं म्हटलं? हपा आता मला भेटले म्हटलं, 15-20 मिनिट झाले फक्त. मला काय म्हणे त्या भाऊ हरपला म्हणे, मला सगळं माहिती आहे म्हणे, या जंगलातलं मला कोपरा कोपरा माहिती आहे म्हणे. मी 40 वर्षापासून राहू राहिलो म्हणे या जंगलात मी, त्या भाऊ मला माहिती आहे म्हणे कुठं आहे ते. पहा त्यानं मला फक्त सांगितलं इकडे आहे म्हणे, तर मी इकडे आलो, मा भाऊ सापडला.
ते आहे का बरोबर नाही का? हे आताच म्हणे ना भाऊ हरपला हरपला, याला सापडला वाटते नाही का? म्हणजे तू त्याचा भाऊ आहे का?
मा भाऊ आहे ना, हे आबाजी काम आहेत कोणात बुवा, पण म्हटलं महाराज सारख्यात म्हटलं बाबा, देवासारखे म्हटलं, देवासारखे.
मला देव कशाला बनवता तुम्ही? थांबा जरासं. ए पोट्टे हो, थांबा म्हटलं. काय नाव तुमचं? धोत्रीवाले. काय तुमचं नाव ते धोतीवाले? ते बंद करा म्हटलं. ते खेकडे खेकडे ते करू नका ते. म्हटलं सांगू राहिलं तुम्हाला.
हो बाबा, काय म्हणू करायला तू इकडे? आम्ही party करायसाठी आलो, काय म्हणू करायला तू?
आले का नाही? सत्य सांगा लागते, सत्यशिवाय मार्ग नाही. तुम्ही ऐकत नाही म्हटलं. मला माहीत आहे ना, मला माहीत आहे म्हटलं. 1970मध्ये अशीच तिघं जणं म्हटलं party करत जाय. त्यांना म्या हेच सांगितलं होतं, खेकड्याची party करू नका, करू नका. त्यांना माया काही ऐकलं नाही. आता ते जीवानं गेले. एक जण विहिरीत पडून मेलं, एकाचा ॲक्सिडेंट झाला, एकाचा अटॅक आला. हे तिघं जणं म्हटलं जीवानं गेले. म्हणून म्हटलं तुम्हाला सांगतो, तुम्ही तर खांड खांड आहेत म्हटलं, पाकी जण तुम्ही. बाबा बाबा, 7-8 जण आहेत म्हटलं. बाबा, तुम्हाला जीवानं जायचं नसेल तर खेकड्याची party करू नका
म्हटलं. काही म्हणा तुम्ही, हे सत्य सांगू राहिला, पण मागं अशीच मिळते तिघ जण. बरोबर आहे म्हटलं तुमचं, बरोबर आहे.
ना. तुम्हाला काय म्हणतो, हे पा, इथं का नाही खेकड्याची party जमत नाही. बा वाटल्यास समजा तुम्ही मटण गिटण आणलं असतं का नाही, काही वांदा नव्हता. पण समजा तुम्ही ना आता खेकडे आणले, आबा तुम्हाला का नाही जीवानं जाणं आहे म्हणजे जाणं आहे. काही म्हणलं का मला भीती वाटून राहिलं का आता? हो का म्हणते जीवान जाते म्हणते का? अबा हे हे महाराज म्हटलं काय काही खरं सांगतात नाही म्हटलं भाऊ. म्हटलं हबा लहान लहान लेकरात बाबू, मला काय वाटते हे काय खेकडे इकडे खड्ड्यात घाल बाबा, जीव महत्वाचा आहे म्हटलं. माझ्या गोष्ट ऐक तू, हे राहू दे म्हटलं, खेकडे खेकडे राहू दे. शांताराम, तू विश्वास करू राहिला का बे? कोणी आलं आणि काही सांगितलं का? काही नाही, ते ते मजाक करू राहिलं असेल, खोटं सांगत असेल ते. ढेब्या, तुला लवकर जा लागते वाटते. लवकर जायचं का तुला वरे? अरे बाबा, खाणं मग खाणं, एक प्लेट हान म्हटलं, खाय खेकडे खाय, समजते तुला 2 दिवसानं काय आणि काय खरं आहे आणि काय खोटं आहे. अरे बाबा, तुमचं गोष्ट आहे का ना माय माय ऐकून घ्या तुम्ही. लवकर जा म्हटलं, ती थांबवू नका. ही जागा म्हटलं पवित्र आहे, इथं ले लोक मेले म्हटलं, अति निरा वास आहे म्हटलं भूताचा. मा गोष्ट आहे का, इथं खेकडे गिकडे काही जमत नाही, सांगू राहिलं तुम्हाला.
आबाजी, तुम्ही आताच तर म्हणत जा अति फक्त मटण खायला जमते पण खेकडे खायला जमत नाही. आता तुम्ही म्हणून राहिले काहीच जमत नाही खायला.
हे शिल्लक आहे वाटते नाही का? अबे तसं नाही म्हणणं माय, पण हपा खेकडे आहे का नाही, अबा खेकडे मटण मासोळ्या गिसोळ्या काहीच जमत नाही. ही जागा म्हटलं पवित्र आहे, इथं म्हटलं निरा भूताचा वास आहे म्हटलं. थांबा ना, तुम्हाला समजते ना, म्या 40 वर्षे म्हटलं मी या जंगलात राहेल आहे ना. मग हबा मी कंदील घेऊन निरा हिंडत असतो ना इकडे तिकडे, मला सगळं माहीत आहे ना कोण कुठं आहे आणि कोण कुठं नाही.
बोला का बोला, भीतीच वाटू राहिली बुवा, काय खरं आहे का काय खोटं आहे नाही का? म्हटलं हे आवाज काय चालता आता? अरे बाबा, ही जागा म्हटलं पवित्र आहे, तुम्ही ना खेकड्याची party करून गलत केलं म्हटलं, लवकर जा म्हटलं. अबा ही जागा काहीच कामी नाही, इथं निरा भूताचा वास आहे म्हटलं. अबा त्या भाजीला हात नका लावू, लवकर जा लवकर. आता मी चाललो म्हटलं बाबा, तुम्ही ऐकायचं असेल तर ऐका, नाहीतर नका ऐकू. चाललो मी, चाललो.
शांताराम बंद कर बाबा ते, चाललो म्हटलं घराकडे. अब काय काय जीव बाबा, जीव महत्वाचा ना मिळाला. ती खेकड्याची भाजी कधी खातात ते? बाबा पण जीव महत्वाचा आहे म्हटलं. का सांगू राहिले तुम्ही? घरी जाऊन वाटल्या चटणी भाकर खातात ते, पण हा सांगू राहिले तुले लवकर चाल बाबा, मला असं कसं तरी सुरू आलं इथं. मला तसं वाटते बाबा नाही का? म्हटलं जीव महत्वाचा ना बाबा, लहान लहान लेकर आहेत आपल्यासोबत. मी काय म्हणतो, जाऊ तिकडे, खेकड्याची party कधी करतात ते, कधी खातात ते, पण जीव महत्वाचा आहे. चला म्हटलं, चला जाऊ दे तिकडे. हात ना लावता आम्ही त्या खेकड्याला आता. चाललो आम्ही, चाललो घराकडे.
चला म्हटलं महाराज, धन्यवाद म्हटलं, मग भाऊ सापडला, मी येतो म्हटलं. तुमचा म्हटलं पाया लागू, पाया लागू.
आशीर्वाद भव, आशीर्वाद भव. जाय जाय, हो जा जा म्हटलं, सगळं जण जा, मी पण चाललो आता. हो जा. चला मग, चला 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 चल चल रे जगण्या गिगण्या, चला रे, मारुत्या गिरुत्या, चाल मग, चाल चाल.
बरं चला बा, चाल रे बाबू चल, मी भीती वाटू राहिली मला. चला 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 मग, काय भाकऱ्या गिकऱ्या आणल्या होत्या, जाऊ तिकडे. चल रे चल जगण्या गिगण्या चला.
चला जा चाल, मला भीती वाटलेली. ते कसं मागं पण झालं, ते होली होली ते होलीचा कल होता आणि ते भूत आलं म्हटलं. चालता चाल, काय party किती करू नाही बाबा, चाल म्हटलं.
चला मग, चला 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 चला.
मामा जमलं म्हटलं. काय राजा म्हटलं तुमचं, काय बोलता राजा तुम्ही मामा, कमाल म्हटलं, तुम्हाला मानलं राजा म्हटलं. तुम्ही बोलण्या बोलण्यात नाही त्या लोकांना पाठवलं बापा बापा.
बाबा येले म्हणताना अंधविश्वास. अबा लोकांना सांगितलं का नाही जरासं, अबा लोक इकडचे तिकडे होता म्हटलं, मग काय तर अंधविश्वास म्हणताना याले. जाऊ दे बा तिकडे, भूक लागली म्हटलं आरमान मले. अबा मस्त अबा 3 प्लेटा घे, 3 भाकऱ्या घे, आरमान भूक लागली म्हटलं, लवकर कर.
आता आता लगेच वाढतो, लय भूक लागली. जमलं म्हटलं मामा, एक नंबर मामा.
अरे मनोज, आपण तरी party करत होतो का नाही खेकड्याची, तिथं काय काय राहिलं फक्त आता?
तिथं का हा तिथं फक्त भाजीचा गंज राहिला, ते भाकऱ्या राहिल्या, बस झालं, काहीच नाही ठेवलं माझ्या तिथं.
नाही का मग भाजीचा गंज आणि ते बाकीचं राहिलं नाही का. काय का मस्त का भूक लागली ते अरमान, ते काय माय ते काय म्हणते, ते जागा पवित्र आहे म्हणते, नव पवित्र आहे म्हणते. माय बिन माई फाटे अरमान, काय करतं बा, कमी जास्त झालं काय करतं? हा खाऊ आपण खेकड्याची party, माय बिन उद्या परवा काही कमी जास्त झालं तर काय करतं?
ना बरोबर आहे ना तुमचं, मी का नाही म्हटलं का तुम्हाला, बरोबर आहे तुमचं. काय करता बा आपण खा खेकड्याची party, उद्या परवा गिरवा ॲक्सिडेंट गिक्सिडेंट झालं काय करता, जीव डबल डबल थोडी येते, काय करता बा?
अबे ते जे म्हणे गाणी ते कोण होते ते म्हातारं धोतीवालं, ते बरोबर म्हणे, कारण की 1990 मध्ये अशीच घटना झाली ती म्हटलं, खेकड्याची party केली आणि तिघ जण मेले रातोरात. तिघ जण मेले दुसऱ्या दिवशी. बरोबर आहे त्या माणसाचं, ती जागाच अपवित्र आहे.
मी काय म्हणतो, जाऊ दे तिकडे, ती जागा अपवित्र आहे, पण ते काय ते म्हटलं, ते ती जागा कोण पाहिली बरं, ते जागा कोण पाहिली? मी पाहिली जागा ती, मला वाटलं बुवा चांगली सावली गिवली आहे मस्त,
पाणी जवळ आहे म्हटलं, होते म्हटलं ते आराम गिराम, भाजी होती म्हटलं, आता खेकड्याची party होती म्हटलं, मस्त जागा होती ना ती. आता कोणाला माहीत आहे ती जागा अपवित्र आहे, तरी भूताचा वास आहे.
अरे बुवा, काय करत आहे तिकडे, जे झालं ते झालं. बाबा डबल आता party गिटी करू नका बाबा. हा, काय करता नाही का? हा, जीव जीव घ्यायची पाळी आली म्हटलं. मग काय, जा तुम्ही आता, आम्ही का नाही इकून येतो म्हटलं, तुम्ही इकून जा. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, जातो मी लेकरं लेकरं, आम्ही इकून जातो म्हटलं या रस्त्या, मोठ्या रस्त्यानं, तुम्ही जा इकून. हो हो हो, तू जा पहिले, लेकरं लेकरं आहेत म्हटलं. हो जा.
चला चला, लवकर लवकर चला.
जा तुम्ही म्हटलं. सरपंच भाऊ, जा म्हटलं तुम्ही इकून. आता आम्ही जातो, 5-10 मिनिटांनी येतो हा.
लवकर ये रे बाबा, नाहीतर जाशील का भाजी गिजी खायले. जाऊ नको बरं तिथं, जाऊ नको म्हटलं. ती जागा म्हटलं विसर लवकर तू. ती जागा का लय भारी आहे. मले मंगापासून कसं तरी आवाज यायचा म्हटलं, ती जागाच भारी आहे.
बाबा मी काल जाऊ रे बाबा तिकडे, मी जात नाही तिकडे. मी 2 नंबर आली मला, 2 नंबर जातो मी. हो, 2 नंबर चाललो. तुम्हाला संडास लागली वाटते. काय बरंच बरं आहे बा. इकडे आम्हाला खायला नाही भेटलं राजा. काय बा एवढी मेहनत म्हटलं, खेकडे पकडले, भाजी केली आणि ते आलता कोणता ते बुडाला मागून मायाबीन म्हणते ही जागा अपवित्र आहे म्हणते, अधी मटणाची party खेकड्याची party करू नका म्हणते, जीवाना जासाल म्हणते. काय करता मग? जाऊ द्या तिकडे, जा तुम्ही, येतो आम्ही खालून.
हो, जा तुम्ही जा, मी पाहतो तुमच्या मागं मागं. हो, जा तुम्ही जा. हे, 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 हे.
काय म्हटलं तुम्ही मागून ते 2 नंबरचा कार्यक्रम करून या, चाललो मग आम्ही पुढे. काय करता बा? चला मग, चला चला या म्हटलं.
गोपाल भाऊ, तुमच्या मागं चालू म्हटलं, काही टेन्शन घेऊ नका. हो, जा तुम्ही जा.
हो, जा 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 जा.
चला म्हटलं घरी, काय करता बाबा, घरी जेवू वाटल्यास. पण बाबा इथं काही खेकड्याची party करायला पुरत नाही बाबा. हो हो, चला मग.
हो हो, चला चला चला.
मामा, काय भाजी झाली म्हटलं राजा, काय भाजी झाली हे बापा बापा, काय भाजी आहे म्हटलं खेकड्याची, बापा बापा.
ना रट्टावून खा ना असं आबा, बिलकुल असं हड्डी मोडून खा मस्त. त्यातला मस्त द्यावा नाग्या फोडू फोडू खा. काही लोड घेऊ नका. पण मला हसू का आता एवढा, <laughs> मला हसूच लय एवढा बा. म्हणजे बा फक्त त्यांना मी एवढं म्हटलं, ही जागा मग अपवित्र आहे म्हटलं बा, ती तुम्ही खेकड्याची भाजी खाऊ नका, उद्या तुमचं बरं वाईट होईल म्हटलं. फक्त मी एवढंच म्हटलं ना, 2 सेकंद नाही थांबले ना ते, 2 सेकंद.
मिनिटं थांबले नाही ते, 2 मिनिटं बातच पळाले ना. काय पहा बरं, म्हणजे किती लोक किती भेता बरं.
अंधविश्वास हा, अंधविश्वास म्हणतो आपण त्याले. असं म्हटलं का नाही बस आबा 2 मिनटं थांबत नाहीत. मग काय तर साम दाम दंड भेद असं लोकांच्या मनात भय टाकलं का नाही आबा टिकतच नाहीत म्हटलं. मग काय तर आपला फायदा करून घ्यायचा. पाय बरं त्यांची किती मेहनत होती, खेकडे आणले, भाजी केली, मसाला आणले, भांडे आणले, हे आणलं, अमकं ढमकं, एवढं मोठं त्यांना आणून पण फळ कोणाला भेटलं? आपल्याले. ज्याले बुद्धी आहे का नाही त्यालाच भेटते.
मामा म्हटलं बरोबर आहे तुमचं, ज्याले बुद्धी आहे का नाही त्याचंच काम जमते म्हटलं नाही का. जे जे म्याळ आहे का नाही ते मेलं गड्या, ते काम करू करू मेलं.
ठीक आहे तर जा तुम्ही खा म्हटलं मस्त. हा बा काहीच टेन्शन घेऊ नका. लागलं की भाजी आहे, गंजभर भाजी आहे. खा मस्त, मी खातो आता. दाबून हाना बरं, दाबून दाबून म्हणजे दाबून. हा असं करा, चला खा म्हटलं. <laughs>
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडला असेल लाईक करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. आणि मागच्या व्हिडिओतले मला आवडलेले कमेंटचे नाव घेऊ तर पहिलं कमेंट आहे संतोष मोरे, दुसरा आहे विनोद इंगडे आणि तिसरा आहे चेतन ठाकरे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर सगळ्यात चांगली कमेंट करा.
आजचा व्हिडिओ अति संपला. उद्या भेटू नवीन विषय घेऊन उद्या 8 वाजता. तब तक के लिए good bye, thanks for watching. जय जय महाराष्ट्र माझा.